तुमच्या मुलांना फॅटी लिव्हरचा धोका? फॅटी लिव्हरमुळे मुलांना घातक आजार. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? सध्या प्रत्येक पालकाला एकच चिंता भेडसावतीये, ती म्हणजे मुलांच्या लठ्ठपणाची. अलीकडच्या काळात मुलांमधला लठ्ठपणा दिवसेंदिवस वाढत चाललाय. त्यातही फॅटी लिव्हरची समस्या खूपच गंभीर बनली आहे. अशातच दिल्ली एम्सचा एक रिपोर्ट सोशल मीडिया तुफान व्हायरल होतोय. या मेसेजमुळे तमाम पालकवर्गाची चिंता वाढली आहे. व्हायरल मेसेजमध्ये काय म्हटलंय पाहूया. लहान मुलांमध्ये फॅटी लिव्हरची समस्या वाढत चालली आहे. विशेष म्हणजे कोणत्याही अल्कोहोलचं सेवन न करता मुलांमध्ये चरबीचं प्रमाण वाढतंय. फास्ट फूड, जंक फूडच्या सेवनानं ही समस्या बळावली आहे. फॅटी लिव्हरमुळे मुलांना डायबिटीज, हाय कोलेस्टेरॉल आणि ब्लड प्रेशर सारख्या गंभीर आजारांचा सामना करावा लागू शकतो. याशिवाय टीबीवरील काही औषधं आणि अँटीबायोटिक्समुळे फॅटी लिव्हरची समस्या होऊ शकते असाही दावा करण्यात आलाय. सगळ्यांचीच लहान मुलं जंक फूड खातात. जमाना फास्ट फूडचा असल्यानं फास्ट फूड खाणं पसंत करतात. मात्र मुलांच्या आरोग्याचा प्रश्न असल्यानं आम्ही याबाबत अधिक माहिती जाणून घेतली. एम्सच्या अहवालाबाबत आरोग्य तज्ज्ञांशी संपर्क साधला तेव्हा त्यांनी काय सांगितलं पहा.
Non alcoholic fatty liver disease हे चरबी जे आहे liver वर जमा होते. याचे कारण मुलं बाहेरचं खातात, फ्रूट ज्युसेस, पॅकेट फूड्स आजकाल खूप जास्त खात आहेत. औषध उपचारची वेळ जनरली येत नाही. लाईफस्टाईल चेंजेस हेच त्याचा जे मेन आहे ट्रीटमेंट ते आहे. लाईफस्टाईल चेंज करा आणि मुलांना एक्सरसाइज करायला लावा. घरचं जे जेवण राहते ते जास्तीत जास्त मुलांना द्यायला पाहिजे.
पाहिलं, तज्ज्ञांनीही फॅटी लिव्हरची समस्या घातक असल्याचंच सांगितलंय. फॅटी लिव्हरचेही काही प्रकार आहेत. liver मध्ये प्रमाणापेक्षा जास्त चरबी असल्यास त्या आजाराला fatty liver म्हटलं जातं. liver ला सूज आल्यास त्याला स्टिटोहेपिटायटिस म्हटलं जातं. liver ला जुनी सूज तसंच त्यावर निशाण असल्यास त्याला फायब्रोसिस म्हटलं जातं. सुरुवातीला ही समस्या सर्वसाधारण वाटत असली तरी त्याचे परिणाम अत्यंत घातक आहेत. यावर वेळीच नियंत्रण मिळवलं नाही तर हा आजार तुमच्या मुलांसाठी जीवघेणा ठरू शकतो. त्यामुळे मुलांची काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे.
Fatty liver हा सामान्य आजार नाही. या आजारावर कोणतंही प्रभावी औषध नाही. हा आजार टाळायचा असेल तर दिवसभरात कमीत कमी 30 मिनिटं नियमितपणे व्यायाम करा. जंक फूड, फास्ट फूड खाऊ नका. मैद्याचे पदार्थ खाणं टाळा. हिरव्या भाज्या, दूध, अंडी, फळं, सकस आहार करा. आमच्या पडताळणीत व्हायरल मेसेजमध्ये करण्यात आलेला दावा खरा ठरलाय. आपली मुलं निरोगी राहावीत, त्यांना लहान वयात गंभीर आजार होऊ नयेत असं वाटत असेल तर आत्ताच त्यांची काळजी घ्या. खाण्यापिण्याच्या सवयी बदला. Bureau report, Saam TV news.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.